घोडेगाव तालुका आंबेगाव जवळ असलेल्या धोंडमाळ शिंदेवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीतील बेलभरे वस्ती येथे अजित बबनराव विधाटे या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. येथील शेतकऱ्याच्या नवीन विहिरीचे चारही बाजूने भराव खचून विहीर गाडली गेली आहे. तसेच शेतातील झाडे कोलमडून पडली असून उन्हाळी बाजरीच्या पिकास कोंब फुटून बाजरीचे देखील नुकसान झाले असल्याचे यावेळी शेतकऱ्यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी अमर अजित विधाते, राहणार घोडेगाव, धोंडमाळ शिंदेवाडी ग्रामपंचायतमध्ये माझे क्षेत्र आहे. या ठिकाणी हे माझे वडील अजित बबन विधाटे, बंधू मोठे बंधू आतिश विधाटे व दर्श विधाते. आम्ही ह्या ठिकाणी गेले वीस तीस वर्षापासून शेती करत आहोत आणि आजपर्यंत शेती ही व्यवस्थित चालली होती, परंतु दोन हजार एकोणीस रोजी ह्या ठिकाणी आम्ही नवीन विहिरीचं काम केलेलं आहे. तर ह्या ठिकाणी नवीन विहिरी चार पाच वर्ष व्यवस्थित चाललं होतं, पण पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला गेले चार पाच दिवस सलग सतत मुसळधार पावसामुळे जर अतिवृष्टी झाल्यामुळे जर विहिरीच्या साईडचा सर्व भरावा हा खाली खचला आहे आणि विहिरीची पूर्ण रिंग जी असते ती जमीनदोस्त झालेली आहे. कमीत कमी या ठिकाणी तीन ते चार फुटाची वरती रिंग केली होती, तर ती आज मी तिला पूर्ण क जमीनदोस्त झालेली आहे आणि तिला चिरा पण गेलेले आहेत. तर ह्या ठिकाणी अतिवृष्टीमुळं माझे सागाची झाडं असतील, आंब्याची झाडं असतील, त्यांचे अति प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि यासाठी शासनाचा अजूनपर्यंत कोणताही अधिकारी या ठिकाणी नुकसान भरपाई किंवा काय काय नुकसान झालं ही पाहणी करावयास कोणीच आलेलं नाही. तरी माझी सर्वां म्हणजे शासनाच्या अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती की त्यांनी या ठिकाणी येऊन काय जे नुकसान झाले असेल त्याची पाहणी करून त्याचा पंचनामा करून जे काय फुलना फुलाची पाकळी नुकसान भरपाई भेटेल यासाठी त्यांनी आम्हाला मदत करावी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.